नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मराठा आरक्षण मिळावे यासाठी प्राणांतिक उपोषणास बसलेले सुभाषदादा जावळे पाटील यांना जोपर्यंत मराठा आरक्षण भेटत नाही तोपर्यंत विवाह न करणारे गोसेवक नितीन जाधव गोगलगावकर यांचा जाहीर पाठिंबा. त्यांच्यासोबत रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज यांचाही जाहीर पाठिंबा. वीर वारकरी सेवा संघ महाराष्ट्र प्रणित महाराष्ट्रजन फाउंडेशन परभणी संचलित गोरक्षक सेना परभणीच्या वतीने मराठा आरक्षण व इतर मागण्या तात्काळ निर्णय घ्यावा यासाठी प्राणांतिक उपोषणाला बसणारे मराठा आरक्षण संघर्ष समन्वय समिती महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष ज्येष्ठ मराठा योद्धा सुभाषदादा जावळे पाटील यांना त्यांनी जाहीर पाठिंबा दिला आहे. दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज उपोषण मैदान मराठा आरक्षण संघर्ष समिती उपोषण स्थळ या ठिकाणी भेट देऊन पाठिंबा देण्यात आला. याप्रसंगी कुणबी मराठा समाजाचे नेते नितीन रनेल, मराठा सेवा मंडळाचे अध्यक्ष नितीन देशमुख, संभाजी सेनेचे प्रदेशाध्यक्ष रामेश्वर काका शिंदे, संभाजी सेनेचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल तळेकर आणि रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष तथा बहुजन विकास सांस्कृतिक कला मंच संघटनेचे मराठवाडा संघटक शेख सरफराज भाई यांच्यासह मराठा समाज व सामाजिक संघटना पदाधिकारी, डॉक्टर, वकील, इंजिनियर, महाराज मंडळी, वारकरी मंडळी व सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
वीर वारकरी सेवा संघ आणि राष्ट्रजन फाउंडेशनच्या वतीने मराठा आरक्षण संघर्ष समितीचे समन्वय समितीचे संस्थापक अध्यक्ष प्रदेश सुभाषदादा जावळे पाटील या मराठा आरक्षणाच्या उप म्हणजे आस अमर उपोषणाला बसलेले असलेले त्यांना राष्ट्रजन फाउंडेशन आणि वीर वारकरी सेवा संघाच्या वतीने मराठा आरक्षण तात्काळ मिळावं या दृष्टिकोनाने अमर उपोषणाला जाहीर पाठिंबा नितीन महाराज गोगलगावकर यांच्या वतीने.
आरक्षण संघर्ष समिती यांच्या वतीने आज उपोषणचा तिसरा दिवस आहे आणि सर्व मराठा बांधवांना आरक्षण भेटावं हे मुस्लिम समाजातर्फे मी त्यांना जाहीर पाठिंबा देतो. आणि मी शेख सरफराज, रुग्ण संरक्षण समितीचा जिल्हा उपाध्यक्ष, मुस्लिम संघर्ष समिती याचा पण जिल्हा उपाध्यक्ष.
या तिसऱ्या दिवशी परभणी जिल्ह्यामधून विविध संघटना, विविध पक्षाचे पदाधिकारी, विविध गावातील गावकरी आणि सर्व समाजातील बांधव, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे यांनी आज इथं आपल्या उपोषणाच्या पेंडॉलमध्ये येऊन सुभाषदादा मराठा समाजातील लोकांसाठी त्यासाठी जे मागणीसाठी आरक उपोषणास बसलेले त्या सर्वांनी भरभरून प्रतिसाद देत आज सर्वांनी दादांना जोरदार पाठिंबा या ठिकाणी येऊन दिलेला आहे. आणि सर्व समाजामध्ये, सर्व गावांमध्ये जवळपास दादाचं उपोषण आता पेट घेत आहे एका वनव्याप्रमाणे. लवकरच त्याचा भडका कधी उडेल काही सांगता येत नाही. त्यामुळे या शासनानं आता या सुभाषदादा जावळे यांच्या उपोषणाची लवकरात लवकर दक्ष त्यांनी.